शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्या अपात्र केळी उत्पादकांना अखेर साठ कोटीची भरपाई मंजूर. दीड वर्षानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पडते भरपाईची रक्कम. पेरणीची घाई नको, रोहिणी नक्षत्राचे वाहन उंदीर ओकणार आग. धूळ पेरणी ठरू शकते तोट्याची. जूनचा पहिला आठवडाही कोरडा ठाक. शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना दक्षता घ्यावी, उपविभागीय कृषी अधिकारी यांचे आवाहन. निर्यात बंदी उठल्यानंतर भारताची पंचेचाळीस हजार टन कांद्याची निर्यात. शेतकरी मित्रांनो, तसेच कापूस दराबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. आसमानी संकटानंतर खताचा तुटवडा, डी ए पी सारखी रासायनिक खते मिळणेही होणार कठीण. खताचा योग्य नियोजन केल्यास यावर्षी खताचा तुटवडा होणार नाही, विकास पाटील यांची माहिती. डिझेल महाग झाल्याने मशागतीचा खर्चही वाढला. महागाईमुळे शेतकरी झाला हवालदिल. निसर्गाच्या बदलातून बांधला जातो पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांचे अंदाज आजही आश्वासक. पेरणीपूर्वी कामांचे होते नियोजन. मोहरीसह हरभरा महागला तर मसूरच्या दरामध्ये घसरण. गव्हाची सरकारी खरेदी गेल्या वर्षीपेक्षाही जास्त. आतापर्यंत आकडा दोनशे बासष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस लाख टनापर्यंत. संत्रा उत्पादकांना आठशे रुपयाचा तोटा. यंदा प्रति कॅरेट दोनशे ते चारशे रुपयाचा भाव.